नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
फ्री फ्री प्रथमच रॉयल फौजी करिअर अकॅडमी सटाणा येथे गरीब शेतकऱ्यांच्या मुला मुलींना फ्री प्रशिक्षण. खुशखबर, खुशखबर! डॉक्टर प्रतापराव दिघावकर सर, माननीय I J M P C आयोग सदस्य, भाजपा नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व बळीराजा फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर व सुप्रसिद्ध यशवंत गोसावी व्याख्याते, शिवचरित्र सेवाभावी ट्रस्ट पुणे जिल्हा अध्यक्ष, किसान युवा क्रांती संघटना अध्यक्ष हेही मार्गदर्शन देत असतात. यांनी सांगितल्याप्रमाणे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, सैनिक मित्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे संपादक राजेंद्र आहेर यांनी बागलान येथील रॉयल फौजी करिअर अकॅडमी येथे पाहणी केली असता या ठिकाणी चांगल्या प्रकारे army, B S F, C R P, navy, police भरती होण्यासाठी अनेक मुलं मुली प्रशिक्षण घेत आहेत. परंतु गोरगरीब शेतकरी कुटुंबातील मुलांना प्रशिक्षण घेणं शक्य नसल्याने गरीब कुटुंबातील मुलं मुली वंचित राहत आहेत. तर रॉयल फौजी करिअर अकॅडमीचे संस्थापक अनिल घोडपकर, संचालक मयूर आहिरे, शिक्षक सागर पवार, शिक्षक मयूर सुराणा, गौतम आहिरे, यश खैरनार यांच्याकडे विनंती केली असता यांनी फ्रीमध्ये शिक्षण देणे कबूल केले आहे. या ठिकाणी गोरगरीब मुलामुलींनी रॉयल करिअर अकॅडमी सटाणा बागलान यांच्याकडे संपर्क साधून आपले स्वप्न पूर्ण करावे. या ठिकाणी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी पाहणी केली असता त्या ठिकाणी राहण्याची सोय फ्रीमध्ये, शिक्षक उपलब्ध आहेत, ग्राउंड वगैरे सर्व व्यवस्थित आहे. तरी पुढील नंबरवर संपर्क साधावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. मोबाईल नंबर नव्याण्णव सदुसष्ट एकवीस एक्क्याण्णव शून्य शून्य आणि नव्याण्णव सदुसष्ट शून्य पाच एकसष्ट शून्य शून्य या नंबरवर संपर्क साधावा. प्रतिनिधी बबलू बोरसे, सटाणा, बागलान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.